तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना mh13 या चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची प्रत्येक जिल्ह्याला निधी मंजूर करण्यात आला आहे. मागच्या 4 दिवसापासून ही निधी मंजूर झालेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, दिवाळीपूर्वी पैसे मिळतील असं सांगण्यात आलं होतं, पण काही प्रशासकीय कारणामुळे विलंब झालेला आहे आणि उशीर झालेला आहे. तर देर आहे दुरुस्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आता पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा होऊ लागलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये, बऱ्याच तालुक्यामध्ये अनुदान जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान 2 टप्प्यामध्ये वितरित केले जात आहेत. पहिल्या टप्प्यात म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID बनलेला आहे आणि त्यांची निधी मंजूर झालेली आहे त्यांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 4 दिवसापासून, मागच्या 2-4 दिवसापासून सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे ज्यांची फार्मर ID आहे त्यांच्या बँक खात्यात निधी जमा होत आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे ID नाही आहे किंवा फार्मर ID अजून बनत आहे, अर्धवट आहे, पेंडिंग आहे किंवा फार्मर ID अजून बनलेला नाही आहे, अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचा पैसा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केला जात आहे. अशा सामायिक क्षेत्र किंवा वारसदार शेतकरी असतील त्यांच्या समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ही प्रक्रिया डिसेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्यांची फार्मर ID नाही आहे किंवा KYC pending आहे अशा शेतकऱ्यांचा जो निधी आहे, जो अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे, ते डिसेंबरच्या जवळपास म्हणजे जानेवारीपर्यंत तुमच्या पैसा हा तुमच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचे फार्मर ID अजून बनलेले नाही त्यांनी तात्काळ बनवून घ्यावेत, कारण ID बनलेल्या शेतकऱ्यांना eKYC न करता त्यांच्या थेट बँकेत पैसे जमा होत आहेत. ज्यांच्याकडं फार्मर ID आहे त्यांच्यासाठी eKYC न करता त्यांच्या अकाउंटला पैसे जात आहेत. म्हणजेच जर ज्यांच्याकडे फार्मर ID नाही आहे त्यांना KYCची प्रक्रिया करावी लागत नाही, पण ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही आहे त्यांना KYC पण करावं लागेल आणि फार्मर IDसुद्धा काढावं लागेल आणि हे दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला, पीक कापणी प्रयोगाचे सर्व अहवाल प्राप्त झाल्यानंतर विमा कंपनी अंतिम नुकसान भरपाई निश्चित करेल आणि ती डिसेंबर अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ छोटासा होता, माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ शेतीसंबंधात किंवा सरकारी योजनेसंबंधात तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवला जाईल. व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.